नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात शहापूर अंबाझरी परिसरामध्ये काल सकाळी घडलेली घटना प्रत्येक तेंदूपत्ता कामगाराला हादरवून टाकणारी आहे. मंगेश बालचंद मानकर, वय वर्ष 41, हे नेहमीप्रमाणे CN 257 PF या जंगल भागात तेंदूपत्ता गोळा करण्यासाठी गेले होते. त्यांना काय माहीत होतं की आजचा दिवस त्यांच्या आयुष्यातला सर्वात भयानक अनुभव घेऊन येणार आहे. कामात गुंतलेल्या मंगेश मानकर यांच्यावर अचानक झाडीतून एक रौद्र रूपात आलेल्या अस्वलाने जोरदार हल्ला केलाय. काळजाचा ठोका चुकवणारी ती क्षणभरातील धडकी भरवणारी घटना. मंगेश जमिनीवर कोसळले. अस्वलानं त्यांच्या डाव्या पायाला धारदार नखांनी फाडलं. रक्ताच्या थारोळ्यात ते विव्हळत पडले. मदतीसाठी ओरडण्याची ताकदही उरली नव्हती. पण त्यांची जीवनाची जिद्द आणि इतर मजुरांची तत्परता यामुळे वनविभागाच्या पथकाला वेळेत माहिती मिळाली. वनविभागाची टीम जीवावर उद्धार होऊन घटनास्थळी धावून आली. त्यांनी मंगेश यांना तात्काळ उचलून देवलापार येथे प्राथमिक उपचारासाठी दाखल केलं. डॉक्टरांनी तातडीनं उपचार सुरू केले आणि त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. त्यांना पुढील उपचारासाठी नागपूर येथील रुग्णालयात हलवण्यात आले. ही घटना केवळ एका व्यक्तीवर झालेला हल्ला नाही, तर संपूर्ण तेंदूपत्ता गोळा करणाऱ्या मजूर समुदायासाठी एक जिवंत इशारा आहे. निसर्गाचा रौद्र चेहरा किती भयानक असतो याचा प्रत्यय देणारी ही घटना दरवर्षी अनेक जीव धोक्यात टाकणाऱ्या परिस्थितीवर बोट ठेवते. वनविभागाकडून सतत सूचना दिल्या जातात. जंगलात शिट्टी वापरा, मुखवटे लावा, गुंगरू लावलेली काठी जवळ ठेवा, एकटे फिरू नका. पण अनेक वेळा या सूचना दुर्लक्षित केल्या जातात आणि त्याचा फटका असा जीवघेणा ठरतो. वनविभागाकडून पुन्हा एकदा कळकळीचं आवाहन करण्यात येत आहे. तेंदूपत्ता गोळा करताना केवळ आपली मजुरी लक्षात ठेवू नका, आपला जीव पण लक्षात ठेवा. आज मंगेश मानकर यांचा जीव वाचला, पण उद्या कोण? जंगलात काम करताना प्रत्येक क्षण सावधतेचा असतो. आपण सगळेच निसर्गाचे घटक आहोत, पण त्यात माणूस सर्वात असुरक्षित आहे हे विसरू नका. Garja Maharashtra 24 News करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.